मित्र हो, भारताची Lokshahi ही जगातली सर्वात मोठी Lokshahi म्हणून समजली जाते आणि ही Lokshahi बळकट होते तुमच्या आमच्या सहभागाने आणि तो सहभाग आपण नोंदवतो मतदानाच्या प्रक्रियेत. परंतु मित्रांनो, आपल्या देशात काही असेही लोक आहेत जे मतदानाच्या दिवशी सुट्टी एन्जॉय करतात, फिरायला जातात, चित्रपट पाहायला जातात, एन्जॉय करतात. मतदान करणे हा लोकशाहीतील सर्वात मोठा अधिकार आहे, तो आपण सर्वांनी बजावला पाहिजे. मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो, त्यामुळे तुमच्या एका मताची किंमत किती किती मोठी आहे पहा. दोन हजार चार साली कर्नाटकची विधानसभेची निवडणूक होती. त्याच्यामध्ये जनता दलचे जे उमेदवार होते ए आर कृष्णमूर्ती यांना चाळीस हजार सातशे एकावन्न मते मिळाली होती, तर काँग्रेसचे आर ध्रुव नारायण यांना फक्त चाळीस हजार सातशे बावन्न मतं मिळाली होती. म्हणजे फरक केवळ एका मताचा. दोन हजार आठ साली राजस्थान विधानसभेच्या निवडणुका होत्या. त्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सी पी जोशी यांना बासष्ट हजार दोनशे पंधरा मते मिळाली होती, तर भाजपचे कल्याणसिंह चौहान यांना बासष्ट हजार दोनशे सोळा मतं मिळाली. म्हणजे इथे केवळ एका मताने भाजपची सरशी झाली होती आणि भाजपचे कल्याणसिंह चौहान हे विजयी झाले. आणि सर्वात मोठा गाजलेला किस्सा तर आपल्या सर्वांना माहिती आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तेरावी लोकसभा, ज्यावेळी भाजपचं सरकार केवळ एका मताने पडलं होतं, त्यावेळी लोकसभेमध्ये अविश्वास ठराव दाखल झाला होता आणि फ्लोअर टेस्ट घेण्यात आली होती. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वात ते भाजपचं सरकार होतं आणि त्यावेळी त्या सरकारला दोनशे एकोणसत्तर मतं मिळाली होती आणि त्यावेळी विरोधकांना मतं मिळाली होती दोनशे सत्तर आणि केवळ एका मताने भाजपचं सरकार पडलं होतं. म्हणजे विचार करा, हे एक मत किती महत्वाचं. या पराभवानंतर त्यावेळी तत्कालीन प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या डोळ्यात देखील अश्रू आले. म्हणजे हा किती मोठा धक्का असतो एका मताचा. त्या एका मताचं मोल आता तरी तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे तुमच्या मताचे जे मोल आहे त्याची अवहेलना करू नका. Lokshahi मजबूत करा आणि तुमच्या मताचा अधिकार नक्कीच बजवा आणि गाजवा. धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी जागल्या भारतला फॉलो करा आणि एका मताची किंमत काय असू शकते हे तुमच्या मित्राला, नातेवाईकांना देखील समजले पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.